नमस्कार मुलांनो, इयत्ता दुसरीचा आपण मराठीचा दुसरा धडा शिकणार आहोत, मांजराची गंमत. आता ही छानशी गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक घर होतं, त्या घरात मांजर राहत होती. एके दिवशी एक घराची मालकीण झोपली होती आणि अचानक दरवाजाची बेल वाजली. त्या मांजराने दरवाजा उघडला आणि त्याने बघितलं एक दूधवाला आपल्याकडे आला आहे, म्हणून ती मांजर दुधाचा टोप घेऊन येते आणि तो दूधवाला त्याला दूध देतो. त्यानंतर मांजर दूध घेऊन घरात येते. तेवढ्यात तो कोणाला बघतो? उंदीर मामाला. तो उंदीर मामा बघितल्यावर मांजर खुश झाली, बघा एकदम सरप्राईज झाली, अरे आता हे मस्त खायला मिळणार आहे. आणि म्हणून तो पटपट त्याला पकडणार, तेवढ्यात त्याच्या हातून दुधाचं पातेलं पडलं. त्याबरोबर काय झालं, संपूर्ण दूध सांडलं. आणि ते सांडलं त्याने बघितलंच नाही, म्हणजे अरे दूध सांडलं काय करू. तो कशामागे धावती, मांजर कशामागे धावली, उंदरामागे. म्हणून दूध सांडलं तरी तिला काही विचार नाही, ती सरळ मांजरं त्या उंदीरच्या मागे धावली. त्याबरोबर काय झालं, तो उंदीर मामा पळाला आणि शेवटी त्या मांजरीकडे काहीच राहिलं नाही. मराठीत म्हण आहे, तेलही गेले तूपही गेले हाती राहिले धुपाटणे. याचाच अर्थ दूध, त्याला मांजरीला दूध आवडतं, दूध पण गेलं आणि उंदीर मामा होता तो पण गेला. शेवटी मांजरीला काहीच मिळालं नाही. याचाच अर्थ आपण कुठल्याही गोष्टीची घाई करू नये. म्हणजे त्याने दुधाचं पातेलं बाजूला ठेवलं असतं, मग उंदीर मामाला हळूच हळूच पकडलं असतं तर चाललं असतं. पण तो घाई ते मांजराला उतावळेपणा झाला. मांजराला चला उंदीर मामा आहे तर मस्त आपण तिला पकडायला जाऊया, म्हणून उंदीर मामा पण गेला आणि दूधही गेलं. शेवटी मांजरीला काहीच मिळालं नाही. आता यामध्ये या चित्रातल्या जेवढ्या वस्तू दिसत आहेत, माणसं दिसत आहेत, त्यांचं चित्र इथे दाखवलेलं आहे आणि आपल्याला त्याचं नाव लिहायचं आहे. बाई म्हणजे घराची मालकीण, नंतर दूधवाला, पातेले, मांजर आणि उंदीर, अशी ही गोष्ट आहे. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.